नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी National Means cum Merit Scholarship म्हणजे N M M S ही जी परीक्षा झाली आहे, कधी झाली ही परीक्षा? चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, बरोबर? कधी झाली तर ही परीक्षा चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर जी आपली एन एम एम एसची रिझल्ट लागणार, म्हणजे ही परीक्षा तर झाली, बरोबर, पण आता या एन एम एम एसची रिझल्ट कधी लागणार आहेत किंवा कोणत्या महिन्यात लागणार आहेत हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपली जी N M M S result twenty twenty four आहेत, हे बघा, जर आपण N M M S result twenty twenty four December दोन हजार तेवीसला जी आपली परीक्षा झाली, जर ह्याची रिझल्ट लागायचं असेल तर आपण प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग पाहू. तर आपली जी मागची वर्षी पेपर झाली होती एन एम एम एसची, कधी तर मागची वर्षी जी झाली होती ती एकवीस डिसेंबरला झाली होती. कधी? ट्वेंटी फर्स्ट डिसेंबरला. आणि त्याची रिझल्ट डेट कधी होती मग? दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. कधी होती तर दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस. म्हणजे जर आपण प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग पाहिला तर आपली जी पेपर होती ती ट्वेंटी वन डिसेंबरला होती आणि रिझल्ट डेट होती आपली एकवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस. तर सेम यावर्षी जी आपली पेपर झाली आहे, आपली जी यावर्षी पेपर झाली आहे तेही आपला कधी झाली तर चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, बरोबर? कधी झाली तर आपली पेपर कधी झाली तर चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, बरोबर? तर ही आपली जी पेपर होती चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि मागची वर्षी एकवीस डिसेंबर दोन हजार चौ बावीस, बरोबर, दोन हजार बावीस. तर फक्त चार दिवसच्या गॅप आहे, बरोबर? जर मागच्या वर्षी आपण एकवीस डिसेंबरला आणि आपली रिझल्ट दहा फेब्रुवारीला आली, तर आपली जी यावर्षी पेपर झाली ती चोवीस डिसेंबरला, म्हणजे आपण बोलू शकतात ना फेब्रुवारीचे एंडिंग, म्हणजे फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये आपली ह्या रिझल्ट येऊ शकतात, बरोबर का? कारण की मागच्या वर्षी जर आपण प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग पाहिलं तर सेम म्हणजे दहा फेब्रुवारीला आला होता, चार दिवसच्या अंतर आहे, म्हणजे यावर्षी थोडा चोवीस डिसेंबरला पेपर झाला, बरोबर? यावर्षी चोवीस डिसेंबरला पेपर झाला तर रिझल्टही आपला उशीर लागणार आहेत, बरोबर? तर आपण बोलू शकतात की फेब्रुवारीचे थर्ड किंवा फोर्थ वीकमध्ये, कधी तर बोलू शकतात वीस फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी टू बोलू शकतात ट्वेंटी नाईन फेब, बरोबर? यामध्ये लागू शकतात आपली एन एम एम एसची रिझल्ट, म्हणजे आपला फेब्रुवारीचे सेकंड किंवा थर्ड वीक, सॉरी थर्ड किंवा फोर्थ वीकमध्ये आपली रिझल्ट लागू शकतात, बरोबर?
तर मित्रांनो, ही तर झाली आपली N M M एसची result कधी लागणार आहे, बरोबर, की कोणत्या डेटमध्ये लागणार आहे. डेट तर आता नाही आली आहे, पण आपली जी अकॉर्डिंग प्रिव्हियस इयर बघू तर आपला फेब्रुवारी म्हणजे लास्ट वीक. तर मित्रांनो, आमची जी डबल ओ डबल ओ अकॅडमी आहेत आमची जी डबल ओ अकॅडमी आहेत यांनी एक स्कॉलरशिप आयोजन केलेले आहेत. तर ही स्कॉलरशिप कोणती आहे किंवा ही स्कॉलरशिप कोण कोण देऊ शकतात हे मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगतायत. तर बघा, आपली जी परीक्षा होती एम एस टी म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. कधी तर सात जानेवारी दोन हजार चोवीस, सात जानेवारी दोन हजार चोवीस. आपली यामध्ये दोन राऊंड होणार आहे. किती? दोन राऊंड होणार आहे. राऊंड वन आपला ऑनलाईन होणार आहे. ही परीक्षेची पात्रता इयत्ता चा चौथी ते इयत्ता दहावीपर्यंत आहेत. जर तुम्ही इयत्ता चौथी ते इयत्ता दहावीपर्यंत असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात आणि तुमच्या मित्रमैत्रीण किंवा क्लासमेट असेल, ट्युशनची फ्रेंड असेल यांनाही सांगू शकतात तुम्ही. तर या आपली राऊंड वनमध्ये असं दोन ग्रुप आहे. पहिल्या ग्रुपमध्ये आपले चौथी ते सातवीपर्यंत आहेत आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये आठवी ते दहावीपर्यंत आहेत. तर आपली जी पहिली ग्रुप आहेत यांची पेपर आपला सात जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे आणि आमची जी दुसरी ग्रुप आहे यांचीही सेम सेम डेटला पेपर होणार आहे. आता वेळ काय असणार तर वेळ मित्रांनो दहा ते साडे अकरा. किती तर दहा ते साडे अकरा ह्यांची वेळ आहे. सेम ह्यांची पण सेम आहे. आता ही झाली आपली राऊंड वन. आता राऊंड टू, राऊंड टू काय आहेत तर मित्रांनो राऊंड टू ही आपली ऑफलाईन होणार आहे. कशी तर राऊंड टू ही आपली ऑफलाईन होणार आहे. यामध्येही सेम दोन ग्रुप असणार आहे, दोन गट असणार आहे, गट अ आणि गट ब. गट अ मध्ये चौथी ते सातवी आणि गट ब मध्ये आठवी ते दहावी. तर गट अ मध्ये आपली जी राऊंड टू होणार आहे, जी ऑफलाईन राऊंड होणार आहे ती अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. कधी तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. वेळ किती असणार? दहा ते साडे अकरा, सेम दहा ते साडे अकरा. आता ही जी राऊंड टू होणार आहे ती कोणत्या सा ती कोणासाठी आहे तर राऊंड वनमध्ये जे विद्यार्थी क्लिअर करणार आहेत, जे विद्यार्थी राऊंड वनमध्ये क्लिअर करणार आहेत फक्त तेही म्हणजे फक्त ते विद्यार्थी राऊंड टूसाठी ॲबल कॅपेबल आहेत, बरोबर. तर ही झाली आपली राऊंड टू आणि राऊंड वन. तर पात्रता मी ॲज it is तुम्हाला सांगितले दहा पाच ते दहा. तर आता जी राऊंड टू आहे ती ऑफलाईन होणार आहे अठ्ठावीस जानेवारीला, बरोबर. तर आपली जी राऊंड टू होणार आहे त्यामध्ये एकूण आठशे विद्यार्थी राऊंड टूसाठी पात्र असतील. बघा, पुण्या पुरे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही पेपर देऊ शकतात. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती स्टुडंट असेल आपल्याला माहिती आहे. तर राऊंड टूसाठी फक्त आठशे विद्यार्थी कॅपेबल म्हणजे पात्र आहेत. फक्त आठशे आठशे विद्यार्थी राऊंड टूसाठी पात्रता असतील. तर ही झाली आपली पेपर कधी होणार आहे किंवा काय होणार आहे. आता आपली जी स्कॉलरशिप होती किती तर चोवीस लाखांची भव्य स्कॉलरशिप. आपली ही जी चोवीस लाखांची भव्य स्कॉलरशिप होते त्या स्कॉलरशिपचे फायदे काय आहेत?
तर बघा मित्रांनो, आपल्याला या स्कॉलरशिपमध्ये तीन प्राईज भेटणार आहेत. किती तर तीन प्राईज. आता ती तीन प्राईज कोणती आहे बघा. पहिली प्राईज आपली फर्स्ट प्राईज असेल तीन हजार रुपयांची, तीन हजार रुपये प्रति महिना. म्हणजे जे विद्यार्थी क्लासमध्ये किंवा जे विद्यार्थी फर्स्ट येणार आहेत त्या विद्यार्थ्यांना तीन हजार रुपये प्रति महिना आहेत. किती तर चोवीस महिन्यासाठी. विचार करा, दोन वर्षासाठी तीन हजार रुपये दर महिना तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्या ही जी तीन हजार आहे ते फक्त दर क्लासमध्ये प्रतिवर्गमध्ये एक विद्यार्थी विजेता असणार आहे. प्रतिवर्ग म्हणजे चौथी, पाचवी, चौथीमध्ये एक, पाचवीमध्ये एक, सहावीमध्ये एक, सातवीमध्ये एक, म्हणजे प्रतिवर्गामध्ये एक एक विद्यार्थी विजेता असणार आहे फर्स्ट प्राईजसाठी. त्यांना पूर्ण जर आपण चोवीस महिन्याचे काउंट केले तीन हजार प्रति महिना, तर ह्यांची जी स्कॉलरशिप आहे ती सेवन्टी टू थाउजंड झाली. किती तर यांची ही स्कॉलरशिप सेवन्टी टू थाउजंड झाली. एकूण असे सात विजे एकूण असे सहा विजेता आहेत, बरोबर. तर ही आपली सेकंड प्राईज आहे. सेकंड प्राईज किती आहे तर जे जे विद्यार्थी सेकंड रँक आलेत त्यांच्यासाठी ही प्राईज आहे. सेकंड प्राईज आहे एक हजार रुपये प्रति महिना. सेम आहे, तुम्ही चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीमध्ये असू द्या, सेम आहेत, सेम. पण जी आपली सेकंड प्राईज आहे ती दर वर्ग पर प्रतिवर्गामध्ये तीन विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, प्रतिवर्गामध्ये तीन विद्यार्थ्यांना. तर ही पण आपल्या चोवीस महिन्यासाठी आहेत, म्हणजे एक एक हजार तुमच्या चौ तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. किती महिन्यासाठी तर चोवीस महिन्यासाठी. तर जर आपण चोवीस महिना मोजले तर किती होईल, एक एक हजार असं चोवीस म्हणजे चोवीस हजार प्रति स्टुडंट, म्हणजे तीन विद्यार्थी तीन विद्यार्थी प्रतिवर्गामध्ये, म्हणजे जे विद्यार्थी सेकंड आले त्यांच्यासाठी चोवीस हजार रुपयांची स्कॉलरशिप आहे. आणि थर्ड प्राईज काय आहे आपली, तर जे विद्यार्थी थर्ड प्राईज आलेत म्हणजे जे विद्यार्थी थर्ड रँकमध्ये आलेत त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिप आहेत. तर मित्रांनो, ही स्कॉलरशिप चोवीस महिन्यासाठी आहेत. तुमच्या अकाउंटमध्ये फाय हंड्रेड रुपीज प्रति महिना जमा होईल. तर <coughs> जर ही फाय हंड्रेड चोवीस महिना तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले तर तुम्हाला एकूण बारा हजार, किती बारा हजार रुपये असा तुमची रक्कम आहे, म्हणजे असं तुमची स्कॉलरशिप रक्कम आहे, बरोबर. बारा हजार, चोवीस हजार आणि बहात्तर हजार. तर हे तर झाले आपले स्कॉलरशिपचे फायदे. आता बघा, प्रत्येक वर्गातील जे एक विद्यार्थी आहेत, प्रत्येक वर्गातील म्हणजे प्रत्येक वर्गातील एक विद्यार्थ्यांना तीन हजार रुपये प्रति महिना एकूण चोवीस महिना स्कॉलरशिप मिळेल. प्रत्येक वर्गातील तीन विद्यार्थी एक हजार रुपये प्रति महिना चोवीस महिन्यासाठी मिळेल. म्हणजे जे सेकंड आलेत आणि जे थर्ड आलेत त्यांच्यासाठी एकवीस विद्यार्थी पाचशे रुपये प्रति महिना एकूण असं चोवीस महिन्यांसाठी मिळतील. तर बघा, ही तर झाली आपली स्कॉलरशिपची फायदे. आता हे टोस टेस्ट आपली जी टेस्ट होणार आहे ते टेस्ट सोडवण्यासाठी खाली लिंकवर क्लिक करा. काय आहे ते लिंकवर क्लिक करा आणि ही आमची ॲड्रेस आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम जर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता.
आणि कॉल करून तुम्ही विचारू शकतात या M S T M S T आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा होणार आहे याबद्दल तुम्ही विचारू शकतात. <coughs> तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.